नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, 7 फेब्रुवारीला आपले NEETचे ॲप्लिकेशन फॉर्म चालू झालेले आहेत. तर फॉर्म भरताना विद्यार्थ्यांना बरेच अशा अडचणी येत आहेत. त्याच्यावरून भरपूर फोन्स आम्हाला येत आहेत की आमचं कास्टविषयी ज्या काही क्वेरी मुलांना आहेत की आपण कुठल्या कॅटेगरीमधून येतोय, सेंट्रलला आपण कुठल्या कॅटेगरीमधून फॉर्म भरायचा आहे, त्याच विषयी आज आपण बोलणार आहोत. त्याचबरोबर सेकंड जर बघितलं आपण तर डॉक्युमेंट अपलोडेशनला मुलांना खूप त्रास होत आहे, त्याच्याविषयी पूर्ण डिटेल्स आपण देणार आहोत. आणि थर्डली, जे विद्यार्थी लवकर फॉर्म भरतात किंवा मग उशिरा भरतात त्याचे परिणाम काय होतात याच्याविषयी आज आपण बोलणार आहोत. सगळ्यात पहिलं, जेव्हा तुम्ही फॉर्म भरताना कास्ट विचारली जाते त्यावेळेस तुम्ही जर ओपन कॅटेगरीमधून असाल तर प्युअर तिथे ओपनमध्येच तुम्हाला तिथे द्यावं लागेल. त्याच्यानंतर तुम्ही जर जनरल EWSमधून असाल तर तुम्हाला EWSला तुम्हाला सर्टिफिकेट तिथे अपलोड करावं लागणार आहे. गव्हर्नमेंटनी काय केलेले आहे, NTAने त्यांनी क्लिअरली सांगितलेलं आहे तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट अपलोड करायचंच आहे. म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला सेकंड ऑप्शन त्यांनी कोणताच ठेवला नाही. मग तुम्ही कुठल्याही कॅटेगरीमध्ये असो तुम्हाला कास्ट अपलोड करणं महत्त्वाचं आहे, तरच तुमचा फॉर्म पुढे जाईल. अदरवाईज तुम्हाला प्युअर ओपनमधून तुमचा फॉर्म भरावा लागेल. तर सगळ्यात पहिलं, ज्यावेळेस तुम्ही स्टेटमधून कॅटेगरीमधून असाल, म्हणजे आता याच्यामध्ये कुठली कॅटेगरी आपण म्हणू, SEBC. SEBC कास्टविषयी बऱ्याच विद्यार्थ्यांना क्वेरी आहे की आमची SEBC ही स्टेटला येते, सेंट्रलला आम्ही कुठल्या ह्याच्यामधून फॉर्म भरू. ज्या विद्यार्थ्यांची कॅटेगरी SEBC मधून येत असेल अशा विद्यार्थ्यांनी EWS मधूनच त्यांचा फॉर्म भरून घ्या, ओपनमधून भरून घेऊ नका. कारण एकदा तुमची कास्ट अपलोड झाली की परत तुम्हाला एडिटचा ऑप्शन येत नाही, नंतर तुम्हाला प्युअर ओपनमधूनच जावं लागेल. त्याच्यामुळे तुमच्याकडे आता रिसीट जरी असेल SEBCची तरी ती तुम्ही तिथे अपलोड करू शकताय. जेव्हा तुम्ही फॉर्म भरताय तिथे SEBCचा तुम्हाला ऑप्शन येत नाही, कारण SEBC स्टेटला लागू होते. जेव्हा तुम्ही सेंट्रलमध्ये जाता त्यावेळेस तुम्हाला ओपन EWS मधूनच तुम्हाला फॉर्म भरावा लागेल. क्लिअरली मी परत बोलते, जे विद्यार्थी स्टेटमधून SEBC कॅटेगरीमधून येत आहेत अशा विद्यार्थ्यांनी फॉर्म भरताना EWS मधूनच भरून ठेवावा. ज्यावेळेस तुम्हाला फोटो अपलोड करायला सांगतील SEBCचा तुम्ही स्टेटचा फोटो तिथे तुम्ही अपलोड करू शकताय. तर इथे काळजी करू नका की आमच्याकडे नाही आहे, कारण महाराष्ट्र स्टेटमध्ये तुम्हाला माहिती आहे गेल्या वर्षी EWS ही कॅटेगरी टोटल कॅन्सल केलेली आहे, याचे तुम्हाला सर्टिफिकेट कोणीच देत नाहीये, त्याच्या बदल्यात तुम्हाला SEBC हे सर्टिफिकेट स्टेटमधून मिळत आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना ही क्वेरी होती की आम्ही SEBC मधून आहोत तर आम्ही कुठला फॉर्ममध्ये कास्ट टाकायची, तर EWS हे तुम्हाला क्लिअरली मेन्शन करा, ओपनमध्ये टाकू नका. कारण जर तुम्ही आत्ता ओपन टाकलं, जेव्हा तुम्ही स्टेटचे फॉर्म भरता त्यावेळेला तुम्हाला कुठलीच कॅटेगरीचा ऑप्शन येत नाही. तर फॉर्म भरताना व्यवस्थित भरा. जे विद्यार्थी SEBC मधून आहे अशा विद्यार्थ्यांनी EWS मधूनच फॉर्म भरून घ्या.
त्याच्यानंतर येतं OBC. आता OBCमध्ये NT1, NT2, NT3, VJ category आहे, EBC आहे आणि SBC ह्या ज्या सब कास्ट महाराष्ट्रामध्ये लागू आहेत या जातात सेंट्रलला OBCमध्ये. तर जे तुमच्याकडे आत्ता स्टेटचं जरी तुमच्याकडे सर्टिफिकेट असेल तर स्टेटचं सर्टिफिकेट तिथे तुम्ही अप्लाय करा आणि OBC मधूनच तुमचे फॉर्म भरून घ्या, जे विद्यार्थी या सब कॅटेगरीमध्ये येतात. कारण तुम्ही सेंट्रलला जेव्हा जाता त्यावेळेस तुम्ही OBC मधूनच कन्सिडर होत असतात. हे झालं OBC साठी. SC वाल्यांसाठी त्यांनी त्यांचं स्टेटचं जरी टाकलं तरी ते तुम्हाला लागू होणार आहे, पण सर्टिफिकेट अपलोड करणं महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर ST वाल्यांना पण सेम आहे, तुम्हाला तुमचं स्टेटचं सर्टिफिकेट तिथे अपलोड करायचं आहे. सेंट्रलची गरज नाही, तुम्ही स्टेटचे सुद्धा तुमचे कास्ट सर्टिफिकेट अपलोड करू शकताय. जर तुम्हाला कास्टचं बेनिफिट घ्यायचं असेल, इव्हन कट ऑफवर पण त्याचा परिणाम होत असेल तर मुलांनी शक्यतो कास्टमधूनच फॉर्म भरा की जेणेकरून तुम्हाला सीट मिळायला पाहिजे, त्याचबरोबर तुम्हाला फीज बेनिफिट मिळालं पाहिजे. 2-4 दिवसामध्ये तुम्ही रिसीट जरी त्याची अपलोड केली तरी ती चालून जाईल. पण ज्या विद्यार्थ्यांना सर्टिफिकेट मिळत असेल अशा विद्यार्थ्यांनी ओपनमधून फॉर्म भरू नका, कारण आत्ता जर तुम्ही ओपनमधून भरला आणि नंतर जर तुमचे सर्टिफिकेट निघालं तर ते काही उपयोग राहणार नाहीये. तर विद्यार्थ्यांनी कास्ट सर्टिफिकेट जर निघत असेल तर त्यांनी त्यांचे कास्ट सर्टिफिकेट बनवून घ्या. तर मुलांच्या मला वाटते बऱ्यापैकी क्वेरी इथे सॉर्ट आउट होऊ शकते. तर जर काही क्वेरी असेल तर तुम्ही डायरेक्ट संपर्क सुद्धा साधू शकताय, कास्ट विषयी जर तुम्हाला काही क्वेरी असेल तर. त्याच्यानंतर येतं डॉक्युमेंट अपलोडेशन. ज्यावेळेस तुम्ही तुमचे फोटो टाकत आहात, सिग्नेचर टाकत आहात, त्यावेळेस ते आता बऱ्याच मुलांचे अपलोड होत नसतील तर तुम्ही त्यावेळेस काय करा, तुमच्या 10वीच्या मार्कशीटवर जे तुमचे फर्स्ट 2 कॅपिटल आहेत, म्हणजे आता समजा माझं नाव रेश्मा आहे तर RE असं टाकायचं, खाली अंडरस्कोर टाकायचं आणि त्याच्या पुढे फोटो म्हणून क्लिअरली त्याच्यावर मेन्शन करायचं आहे. त्याचा डेमो तुम्हाला आमच्या व्हिडिओमध्ये आता दिसत असेल तो. सो त्याच प्रकारे तुम्हाला तुमचे डॉक्युमेंट अपलोड करावे लागतील. पहिले तुमच्या नावाचे 2 अक्षरं आणि त्याच्या पुढे त्याचा फॉर्मॅट तुम्हाला इथे शेजारी दिसेल, तसे तुम्हाला तुमचे फोटो अपलोड करावे लागतील. त्याच्यानंतर तिसरा मुद्दा असा आहे, जे विद्यार्थी फॉर्म उशिरा भरतील त्या विद्यार्थ्यांना थोडंसं नुकसान इथे सहन करावं लागेल. जेवढा लवकर तुम्ही तुमचे फॉर्म भरून घ्याल तेवढा तुम्हाला जे तुम्हाला सेंटर पाहिजे असतं. आता एखादा विद्यार्थी असतो पुण्यामधून, तर तो जेवढा लवकर फॉर्म भरेल तेवढ्या लवकर त्याला ते सेंटर मिळू शकतं. आता मी खूप शेवटी शेवटी जर फॉर्म भरला आणि मी पुणे सेंटर हे पहिलं टाकलं तर त्याला ते सेंटर मिळणार नाही, हे लक्षात ठेवा. त्यांना जर तुम्हाला तुमचं सेंटर मनाप्रमाणे पाहिजे असेल तर फॉर्म तुम्ही लवकर भरून घ्या, शेवटी शेवटी भरोशावर राहू नका. तुमचे जे काही डॉक्युमेंट क्वेरी असेल, कास्ट सर्टिफिकेटची असेल किंवा मग फॉर्म भरायचा असेल, तुम्ही खाली जो नंबर दिलेला आहे त्याच्यावर कॉन्टॅक्ट करू शकता किंवा मग आमच्या डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअपची लिंक आहे त्याच्यावर तुम्ही जाऊन जॉईन होऊ शकता. त्याच्यावर सगळे गव्हर्नमेंटचे नोटीस आम्ही शेअर करत असतो. So thank you.